हा हॅलो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत गोळ्याची आमटी. तर ज्यावेळेस घरामध्ये भाजीला काहीच अवेलेबल नसेल तर त्यावेळेस आपण ही भाजी ट्राय करू शकतो. तर काही भागामध्ये बघा ह्या भाजीला सुनवड्यांची भाजी म्हणतात, तर काही ठिकाणी याला डुबुकवड्यांची भाजी म्हणतात. तर आता प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी आहे. तर मी कोणत्या पद्धतीने ही भाजी बनवते ते आपण पाहूयात. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपल्याला या भाजीच्या वाटणासाठी काय लागणार आहे ते पाहूयात. तर दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत उभे चिरून मी, खोबरं घेतलं आहे, धणे घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहे आणि लसूण आणि आलं घेतलं आहे. तर आता सगळ्यात पहिले मी कांदा आणि खोबरं आणि धणे हे मी तेलामध्ये गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तर आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, गॅस ऑन केला आहे आणि थोडंसं तेल घेतलं आहे कढईमध्ये. आता मी कांदा यामध्ये परतणार आहे. आता मी कांदा फ्राय करून घेत आहे. तर कांदा आपला थोडासा लालसर झाला की त्यामध्ये खोबरं टाकायचं आहे, धने टाकायचे आहेत आणि ते पण आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदासुद्धा आपला लालसर झाला आहे, त्यामध्ये मी खोबरं आणि धने ॲड केले आहेत, ते सुद्धा व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता मी या भाजीमध्ये जो घरगुती मसाला असतो तो मी भाजी करताना टाकणार आहे, त्यामुळे मी यामध्ये लवंग मिरे वगैरे ॲड केलेले नाही आहेत. पण तुमच्याकडे जर घरगुती मसाला नसेल तर तुम्ही हे जे फ्राय करतोय आपण कांदा आणि खोबरं, तर त्यावेळेसच तुम्ही 2-3 लवंगा, छोटासा दालचिनीचा तुकडा, थोडंसं तमालपत्र ते यामध्ये ॲड करू शकता आणि ते एकत्र करून वाटू शकता. तर बघा आता आपलं कांदा आणि खोबरं आणि धने हे आपण फ्राय केले आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर बघा आता मसाला वाटून रेडी आहे आपला. तर आता बारीक वाटून घ्यायचा आहे चांगला. तर आता भाजीसाठी आपल्याला कढई घ्यायची आहे, त्यामध्ये तेल घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यात आपल्याला जिरे मोहरी टाकायची आहे. तेल गरम झालं आहे, आता आपण जिरे मोहरी टाकूया. आता जिरे मोहरी पण आपली झाली आहे. आता आपण जे वाटण तयार केलं होतं ते आपण या तेलामध्ये ॲड करूया आणि चांगलं ते परतून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनटं आपल्याला त्याला चांगलं परतायचं आहे. तर बघा आता हे वाटण मी जे आहे ते चांगलं परतून घेत आहे आणि एक 4 ते 5 मिनटं परतून झालं की आपल्याला त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तेलामध्ये वाटण परतून झालं की आपल्याला त्यामध्ये लाल मिरची पावडर, तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्याप्रमाणे, कांदा लसूण मसाला पण मी ॲड केला यामध्ये आणि घरगुती मसाला होता तो सुद्धा मी यामध्ये मिक्स करून घेतला आहे. थोडीशी हळद टाकली आहे. आता हे जे वाटण आहे ते आपल्याला पूर्ण म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. भाजी करताना, कोणतीही भाजी करताना व्यवस्थित मसाला जर आपण परतून घेतला तर भाजीला चांगली टेस्ट येते. तर बघा आता आपला मसाला पण आपण परतून घेतला आहे, त्याला तेल सुटलं आहे चांगलं.
तर आता मी चवीप्रमाणे मीठ ॲड करत आहे आणि पुन्हा एकदा मसाला व्यवस्थित मिक्स केला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर आपले जे बेसन पिठाचे गोळे आहेत ते आपल्याला शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी जास्तच टाकायचं आहे, कारण ते शिजण्यासाठी एक 15-20 मिनटं शिजायला लागतात, त्यामुळे पाणीसुद्धा थोडंसं जास्त टाकावं लागणार आहे आपल्याला. तर ह्याला चांगली एक उकळी येऊन द्यायची आहे, तोपर्यंत आपण गोळ्याची तयारी करूयात. तर त्यासाठी मी 1 कप बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे, थोडीशी हळद टाकली आहे, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट पण ॲड केलं आहे आणि ओवा घेतला आहे थोडा, तो हातावर चांगला असा रगडला आहे म्हणजे चोळून घेतला आहे आणि तो पण ॲड केला आहे यामध्ये, त्यामुळे चांगला स्वाद येतो. तर आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, गाठी राहून द्यायच्या नाही आहेत, पाणी टाकून चांगलं मिक्स करायचं आहे. तुम्ही चमच्याने किंवा हाताने सुद्धा करू शकता मिक्स. तर थोडंसं जाडसर म्हणजे आपण बघा भज्याचं पीठ ज्याप्रमाणे घट्ट करतो त्याप्रमाणे आपल्याला हे करायचं आहे, कारण त्याचे आपल्याला गोळे करायचे आहेत त्यासाठी. तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती, ती म्हणजे अशी की आपल्या चॅनलवर जे काही शॉर्ट व्हिडिओ असतात त्याला भरपूर व्ह्यू येतात, ते खूप म्हणजे बऱ्याच प्रमाणात लोकं पाहतात, पण जे लाँग व्हिडिओ आहेत ते मात्र जास्त कोणी पाहत नाही. तर आपल्या चॅनलवरती स्वामीचरित्र सारामृत, स्वामी बखर ह्यातल्या काही कथा आणि स्वामीचरित्र सारामृताचे अध्यायसुद्धा आहेत. तर मी ज्या सेवा करते, जे काही मला अनुभव आले आहेत तेच मी फक्त त्याचेच व्हिडिओ करून टाकत असते, पण व्ह्यूज मिळावे ह्या हेतूने मी म्हणजे ज्या सेवा करत नाही ते सुद्धा व्हिडिओ बनवून टाकणे हे चुकीचं आहे, म्हणून मी ज्या काही सेवा करते तेवढेच व्हिडिओ मी टाकत असते. तर बघा आता इथे आपला जो रस्सा आहे त्याला उकळी आली आहे. आता मी ह्यामध्ये जे बेसन पीठ आपण मिक्स केलं होतं त्याचे गोळे करून टाकत आहे, हाताने सोडत आहे, तुम्ही चमच्याने सुद्धा हे गोळे सोडू शकता. तर आता हे गोळे जे आहेत ते आपल्याला जास्त मोठ्या आकाराचे सोडायचे नाही आहेत, एक मध्यम आकाराचे म्हणजे खूप बारीक पण नाही आणि खूप मोठे पण नाही, मध्यम आकाराचे आपल्याला गोळे करायचे आहेत, कारण ते व्यवस्थित शिजायला पाहिजे. मोठे गोळे केले तर तुम्ही ते शिजणार नाही किंवा त्याला शिजायला सुद्धा जास्त वेळ लागेल, त्यामुळं मध्यम आकाराचे गोळे करायचे आहेत. तर ही भाजी बघा आपण भाकरीसोबत पण खाऊ शकतो, चपातीसोबत पण खाऊ शकतो किंवा भातासोबतही खाऊ शकतो. 15 ते 20 मिनटं ही भाजी मी मध्यम आचेवर शिजवणार आहे. तर गोळ्यांची भाजी झालेली आहे, पण आपल्याला त्यापूर्वी काय करायचं आहे, 1-2 गोळे त्यातले काढून घ्यायचे आहे आणि चेक करायचं आहे दाबून की ते शिजले आहेत की नाही. तर बघा हे जे गोळे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत, थोडे गरम आहेत त्यामुळे मला ते प्रेस करता येत नाही आहेत, तर व्यवस्थित शिजलेले आहेत. तयार आहे आपली झणझणीत आणि चमचमीत गोळ्यांची किंवा डुबुकवड्यांची भाजी. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद, बाय बाय, श्री स्वामी समर्थ.